कृषी दिन म्हणजे अन्नदाता शेतकऱ्यांचा सन्मान दिन. महाड उपविभागीय कृषी अधिकारी श्री जितेंद्र रणवरे. कृषी दिन एक जुलै रोजी हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. याच दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सन्मान सर्वत्र केला जातो. महानायक वसंतराव नाईक यांचे लोकशाही सक्षमीकरण, ग्रामीण विकास व विशेषतः कृषी औद्योगिक क्षेत्रातील क्रांतिकारी योगदानामुळे त्यांना महानायक, शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणूनही संबोधले जाते. कृषी दिनानिमित्त श्री वीरेश्वर देवस्थान येथून प्रारंभ झालेली कृषी दिंडी निसर्ग संवर्धनाच्या घोषणा देत महाड बाजारपेठ मार्गाने मार्गस्थ होऊन स्टेट बँक मार्गे बस स्थानक तसेच त्यामार्गे पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक चवदार तळेपर्यंत नियोजनबद्धरित्या काढण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. या प्रसंगी महाड तालुका कृषी अधिकारी श्री श्रीधर तोरणे, श्री भरत कदम, श्री जगदाळे, श्री कोकरे, सौसवणे, शेतकरी नेते श्री तुकाराम देशमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री निलेश पवार, श्री जे आर मोरे, श्री यू पी कोकाटे, श्री सुधीर जानराव, विनोद पैठणे, शुभांगी देशपांडे, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गिमोणेकर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व्ही जी चिमणकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. एक ते सात जुलै दरम्यान महाडमध्ये वृक्षारोपण मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी शेतकरी बांधवांना वृक्षभेट आणि कंपोस्ट खत देऊन गौरव करण्यात आला. या कृषी दिंडीमध्ये एस बी एन एम कृषी कॅम्पचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व महाड शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.